नमस्कार, मी धीरज मानमोडे. Krushi Pradhan टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया राज्यभरातील काही विशेष घडामोडी.
लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान करण्यात आले. यासाठी प्रशासनातर्फे जय्यत तयारी देखील करण्यात आली होती. यामध्ये अमरावती जिल्ह्यात सायंकाळी सहा वाजेपर्यंत पंचावन्न टक्के मतदान करण्यात आले असून अमरावतीकरांनी सकाळी सहा वाजतापासूनच मतदान करायला गर्दी केली होती. यावेळी जिल्हाधिकारी शैलेश नवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा खत्री, महाआघाडी समर्थित अपक्ष उमेदवार नवनीत कौर राणा आदींनी मतदान केले. यासोबतच या चोवीस उमेदवारांचं भाग्य ठरविण्याकरिता अमरावती जिल्ह्यातील निवासी हे अमरावतीत परतले होते.
माझं नाव श्रद्धा रहाटगावकर. मी मतदानासाठी नागपूरवरून आलेली आहे आणि मतदान केलेलं आहे.
जसं वीज, रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य देण्याचा अधिकार हा सरकारचा आहे, तसा सक्षम सरकार, मजबूत सरकार, पाकिस्तानला धडा शिकवणारं सरकार आपण निवडून द्यावं, यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी मतदानाला जावं.
आज जो अठारह तारीख है और लोकसभा का इलेक्शन चल रहा है, मैं तमाम नागरिकों से विनती करता हूं कि अपने मतदान का वो अधिकार जो है वो स्वयं आकर अपना मतदान डालें. ये सबकी जवाबदारी है, चाहे महिला हो, चाहे हमारे बुजुर्ग हो, चाहे हमारे नौजवान साथी हो, इसलिए कि उनका सबसे बड़ा हथियार मतदान है.
लेकिन सुबह से ही बहुत अच्छी कतारें सभी मतदान केंद्रों पर लोगों की है. लोगों में उमंग है, लोगों में उत्साह है और एक मजबूत देश के लिए, एक अच्छी लोकशाही के लिए जो संविधान हमको पूजनीय डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने दिया था, उस संविधान की मजबूती के लिए लोग वोट कर रहे हैं. एक अच्छा और युवाओं में भी जो जोश है वो देखकर बड़ा अच्छा लग रहा है, प्रसन्नता लग रही है.
ही मतदानाची प्रक्रिया रांगेत असलेल्या मतदाराचे मतदान होईपर्यंत चालणार आहे. Bureau report, Krushi Pradhan T V, Amravati.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी Krushi Pradhan टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच Krushi Pradhan टीव्हीच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.